वादळी वाऱ्यामुळे द्राक्षबागा भुईसपाट, शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. SANGLI जिल्ह्यात झालेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सर्वाधिक फटका हा द्राक्षबाग शेतीला बसलेला आहे. जत तालुक्यामध्ये वादळ वाऱ्यासह पडलेल्या अवकाळी पावसाने द्राक्षबाग शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे द्राक्षबागा जमीनदोस्त झालेल्या आहेत. काही ठिकाणी तयार झालेल्या द्राक्षघडांसह द्राक्षबागा कोसळलेल्या आहेत. हातातोंडाशी आलेल्या आणि काही दिवसात तोडणीसाठी आलेल्या द्राक्षबागा जमीनदोस्त झाल्याने शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. त्यामुळे शासनाकडून तातडीनं नुकसानीचे पंचनामे करून भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होते आहे. तर या वादळी वाऱ्यामुळे बेदाना शेडवरील ताडपत्री तर अनेक ठिकाणी घरांचे पत्रे देखील उडून गेले आहेत.
काल सोमवारी रात्री 12 वाजता जोरात अवकाळी पावसामुळे आणि एवढं वारं जोरं होतं आणि गारपीट पण झालेलं आहे. त्या गारपिटामुळे आणि वाऱ्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांची बागा इथं पडलेली आम्हाला दिसत आहे. आणि जवळजवळ 3 वर्ष झालं कोरोना काळापासून शेतकऱ्यांचा बागेला रेट बी नाही आणि काय पुरवडल्यासारखं असं काय शेतकऱ्याला दर बी मिळत नाही. आणि त्यामुळं आता ह्या वर्षी पाऊस चांगलं झालं होतं, चांगलं झालं आणि बाग पण चांगले आलेले आम्हाला दिसत आहे. तरी अवकाळी पावसामुळं एवढं नुकसान झालं शेतकऱ्यांचे. जवळजवळ आपलं तिकुंडी म्हणा, कागनरी म्हणा, जवळजवळ इथं आपलं संख, पंचवनबोबला, भिवर्गी, सर्रास आपलं सराउंडिंग एरियामध्ये जवळजवळ 10-12 गावात एवढं नुकसान झालं की शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयाचे नुकसान झालेलं आहे काल आम्हाला दिसून आलेले आहे. आणि काडी तयार शेतकऱ्याला एवढं अडचण आहे की काडी तयारी करताना देखील टँकरनं पाणी घालून 1 एकर बाग ठेवायचं म्हटलं तर जवळजवळ शेतकऱ्याला 5 ते 6 लाख रुपये खर्च येते. एवढं खर्च करून देखील सुद्धा आज आम्हाला हे परिस्थितीमध्ये शेतकरी जगायचं कसं, हे शेतकऱ्यांना प्रत्येक गोष्टीला अडचणीचं सामोरं करावं लागते. त्यामुळं मी आज विनंती करतो, शासनाला विनंती करतो, योग्य ती सर्वे करून हे पडलेल्या बागा सर्वे करून ताबडतोब सर्वे करून ज्या शेतकरीचं नुकसान झालेलं आहे योग्य ते त्या शेतकऱ्याला भरपाई मिळावे एवढं मी शासनाला विनंती करतो.
सोमवारी संध्याकाळी 6 वाजता तिकुंडी, करेवाडी, कोंतेउलाद, कागनरी, पांडोजरी, तुर्कासंगी, मुळकरवाडी या भागात अवकाळी पाऊस होऊन द्राक्ष बागायतदारांचे प्रचंड नुकसान झालेले आहे.
बेदाणा, रॅकवरील बेदाणा आणि द्राक्ष बागा वारा आणि अवकाळी पाऊस आणि वारा गारपीटमुळं द्राक्ष बागा पडलेल्या आहेत. काल सर्व फोटो आम्ही पत्रकारांना दिलेले आहेत आणि ऑफिसला पण, तहसीलदार ऑफिसला पण पंचनामासाठी कळवलेले आहेत. तरी लवकरात लवकर पंचनामा होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावे असे मी सर्व तिकुंडी पंचायत समिती गट, दरीबडची जिल्हा परिषद गट तर्फे माजी पंचायत समिती सदस्य सुभाष गोबी मी आमचे लोकप्रतिनिधी आमदार साहेबांना विनंती करतो की लवकरात लवकर पंचनामा होऊन शेतकऱ्यांना अनुदान ही नुकसान भरपाई मिळावे. आणि गेल्या 4 वर्षापासून द्राक्ष शेती नुकसानीत असून ह्याच वर्षी थोडं मार्केट पण रेट चांगलं होतं आणि बागा पण चांगलं होतं. गेल्या 3 वर्षापासून प्रत्येक वर्षी नुकसान झालेले आहेत आणि ह्या वर्षी पण अवकाळी पावसाने नुकसान होऊन द्राक्ष बागायतदारचे कंबरडे मोडलेले आहेत. तरी त्यांना मदत मिळावी असे मी विनंती करतो.
Bureau report, SBN Marathi.